ओढा गावात चोरी करणारे तीन चोरटे एक लाख एक्याऐंशी हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह क्राईम ब्रँच युनिट एकच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ओढा शिलापूर शिवार येथे सहा फेब्रुवारीच्या रात्री दूध संकलन केंद्राच्या दुकानाबाहेरून दुधाचा टँक चोरी केल्याची आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. आणि या गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट एक पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना मिळालेल्या माहितीनुसार सदर दुधाचा टँक अंबड लिंक रोड येथे विक्रीसाठी येणार असल्याचं समजताच क्राईम ब्रँच युनिट एकच्या पथकाने सापळा रचून महेंद्र देवसिंग बागुल, मनीष मदन बागुल, जमीर उल्ला, अब्दुल्ला रहा यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदर ठिकाणी चोरी केली असल्याचं कबूल केलं. त्यांच्या ताब्यातून मुद्देमाल जप्त केला गेला. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक श्रीवंत, पोलीस हवालदार योगीराज गायकवाड, रमेश कोळी, देविदास ठाकरे, महेश साळुंके, नदीम पठाण, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, अमोल कोष्टी, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट आदींनी ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.